नमस्कार. ठरला तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अर्जुन हा चैतन्याला बोलू लागतो, चैतन्य, आज आपण प्रूफ केलं आहे की चैतन्य आणि अर्जुन यांना कोणीच वेगळे करू शकत नाही. तर चैतन्य बोलू लागतो, मी तर त्या साक्षीला तिच्या पापाची शिक्षा देणारच आहे. तर अर्जुन हा चैतन्यासमोर हात ठेवत बोलू लागतो, चैतन्य, जिथे अर्जुन आणि चैतन्य एकत्र तिथे. असं बोलता चैतन्यही अर्जुनच्या हातात हात देतो आणि बोलू लागतो, तिथे अशक्य असं काहीच नाही. तर सायली अर्जुन आणि चैतन्याला बोलू लागते, आपल्याजवळ फार वेळ नाही आहे, आपल्याला ताबडतोब ठरवायला हवं साक्षीला तिच्या पापाची शिक्षा कशी भोगायला लावायची, यासाठी आपल्याला आताच सगळं ठरवावं लागेल. तर चैतन्य बोलू लागतो, नाही, मी तर आता जाऊन तिला जाब विचारणारच आहे. सायली मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, गुरुजी बोलू लागतात, मुहूर्ताची वेळ टळून चालली आहे, नवऱ्या मुलाला बोलवा. तर साक्षी ही खूप घाबरून गेलेली असते. साक्षी बोलू लागते, थांबा, मी चैतन्याला घेऊन येते. असं बोलून साक्षी चैतन्याला आणण्यासाठी निघालेली असते. तर सर्वजण साक्षीला थांबवण्याचा प्रयत्न करतात, मात्र साक्षी काही थांबायला तयार नसते. त्यावेळी कल्पनाताईंना खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे साक्षीही आपल्या रूमजवळ आलेली असते. तर चैतन्य बोलू लागतो, नाही, मला आत्ताच्या आत्ता जाऊन त्या साक्षीला जाब विचारायचाच आहे, तिचा हा खोटा मुखवटा ह्या जगासमोर आणायचाच आहे, मी आता पोलीस कंप्लेंट करणार. असं बोलून चैतन्य निघालेला असतो. तर सायलीला अश्विनचा मेसेज येतो की साक्षी रूमजवळच येत आहे. तर चैतन्याला सायली बोलू लागते, चैतन्य भाऊजी प्लीज थांबा. मात्र चैतन्य काही थांबायला तयार नसतो. तर अर्जुन चैतन्याचं तोंड दाबतो आणि बोलू लागतो, चैतन्य शांत हो. तर साक्षी दरवाजाजवळ येते आणि दरवाजा वाजवत बोलू लागते, अरे चैतन्य, अजून किती वेळ लागणार आहे? तर अर्जुना चैतन्याला बोलू लागतो, चैतन्य प्लीज शांत हो आणि मी जसं सांगतोय तसं तुला करावंच लागेल, तिच्याशी प्रेमाने बोल. तर चैतन्य बोलू लागतो, साक्षी मी 2 मिनिटात आलोच, होत आली आहे माझी तयारी. तर साक्षी बोलते, चालेल चैतन्य, मी दरवाजाजवळ उभी आहे, तुझी तयारी झाली की ये. तर चैतन्य बोलू लागतो, अर्जुन तू हे काय करतोयस, मला नाही राहवत आहे, मी ह्या मुलीशी साखरपुडा नाही करू शकत. तर अर्जुना चैतन्याला बोलू लागतो, चैतन्य वेडेपणा करू नकोस, ही वेळ शांत डोक्याने विचार करायची आहे, प्लीज डोकं शांत ठेव. तर सायली ही चैतन्याला बोलू लागते, हो भाऊजी, अहो आपल्याला साक्षीला शिक्षा द्यायची आहे, पण अशी आताताईपणा करून नाही चालणार, आपल्याला हुशारीने सगळं काही करावं लागेल. तर अर्जुन आणि सायली त्याला बोलतात, आश्रम केसचे पुरावे मिळण्यासाठी तुम्हाला साक्षीसोबतच राहावं लागेल. तर सायलीही चैतन्यासमोर हात जोडून विनंती करते की चैतन्य भाऊजी प्लीज ऐकून घ्या, आम्ही जसं सांगतोय तसं तुम्ही करा. तर अर्जुनही चैतन्याला बोलू लागतो, चैतन्य प्लीज आम्ही जसं सांगतोय तसं कर. तर चैतन्य बोलतो, मला जमेल का? अर्जुन बोलतो, जमवावं लागेल, आपल्यासाठी नाही तर आपल्या कुणालसाठी, आपल्या कुणालला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला हे सगळं करावंच लागेल. तर साक्षी बोलू लागते, अरे चैतन्य अजून किती वेळ लागणार आहे, बोल ना. चैतन्य बोलतो, साक्षी प्लीज 2 मिनटं थांब ना.
तर साक्षी बोलते, चैतन्य तू दरवाजा तर उघड, मी येते ना आतमध्ये. तर चैतन्य बोलू लागतो, नाही गं साक्षी, होतच आली आहे तयारी, प्लीज 2 मिनटं थांब ना, मी लगेचच बाहेर येतो. चैतन्याच्या बोलण्यावरून साक्षी मात्र तिथेच थांबलेली असते. मात्र ती आतून खूप घाबरून गेलेली असते. साक्षीच्या हातात कोणताही पुरावा लागायला नको या हेतूने अर्जुन, सायली आणि चैतन्य ते सगळे पुरावे चैतन्याच्या बॅगमध्ये ठेवतात आणि त्यानंतर सगळे पुरावे ठेवून झाल्यावर सायली ही खिडकीतूनच बाहेर पडते. तर चैतन्य हा आरशासमोर उभा असतो आणि अर्जुनने दरवाजा उघडून साक्षीला आतमध्ये घेतलेलं असतं. तर साक्षी ही चैतन्याला बोलू लागते, काय हे चैतन्य, इकडे नवरी मुलगी एवढी रेडी होऊन तिथे उभी आहे आणि नवऱ्या मुलाची अजून तयारीही झाली नाही. तर अर्जुन बोलू लागतो, नाही साक्षी, त्याची तयारी झालीच असती, पण कसं आहे माहिती आहे, त्याच्या कुर्ताला इस्त्री नव्हती ना, म्हणून आम्ही इस्त्री करत होतो आणि म्हणूनच एवढा वेळ लागला. तर साक्षी मात्र इकडे तिकडे पाहत असते की सायली कुठे दिसते का. तर चैतन्य तिला विचारतो, काही शोधतेस का? तर साक्षी घाबरतच बोलते, नाही चैतन्य, काय शोधणार आहे, तू तर माझ्यासमोरच उभा आहेस. तर अर्जुन बोलू लागतो, आता तुम्ही बोलण्यात वेळ का घालवताय, साखरपुड्याला उशीर होतोय ना, चला बघू पटापट. असं बोलून चैतन्य आणि साक्षीला तो साखरपुड्यासाठी खाली घेऊन येतो. तर पूर्णाजी प्रतापरावांना विचारू लागतात, नक्की काय झालंय प्रताप? तर प्रतापराव बोलू लागतात, मलाही काही माहीत नाही आहे गं, ते आल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. तर तितक्यातच अर्जुन, साक्षी आणि चैतन्य साखरपुड्यासाठी आलेले असतात. साक्षी मनाशीच बोलू लागते, सायली तर इथेही नाही आहे, मग नक्की गेली आहे कुठे? असं बोलत असताना तिला सायली समोर दिसते. सायली ही साक्षीच्या अगोदरच तिथे येऊन थांबलेली असते. त्यानंतर गुरुजी बोलू लागतात, आता साखरपुड्याचा पुढचा विधी म्हणजे अंगठी घालणे. आता दोघांनी एकमेकांना अंगठी घालून हा साखरपुडा संपन्न करायचा आहे. तर हे सगळं ऐकताच कल्पनाताई मनाशीच बोलू लागतात, एवढं सगळं होऊनसुद्धा चैतन्य साक्षीसोबत साखरपुडा करतोय, नक्की काय झालं असेल आतमध्ये, अशा विचाराने त्या घाबरून गेलेल्या असतात. तर अर्जुना कल्पनाताई आणि प्रतापरावांना बोलू लागतो, चैतन्य हा साखरपुडा करणार. तर कल्पनाताई बोलू लागतात, करणार म्हणजे? तर अर्जुन बोलू लागतो, हा साखरपुडा चैतन्य आमच्या सांगण्यावरूनच करतोय, आम्हीच त्याला हा साखरपुडा करायला सांगितलेला आहे. चैतन्याला सगळं सत्य समजलेलं आहे आणि बाकी सगळं मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगेनच. तर कल्पनाताई बोलू लागतात, ठीक आहे अर्जुन. तर इकडे चैतन्य हा अर्जुनच्या प्लॅनप्रमाणे साक्षीच्या बोटामध्ये अंगठी घालत असतो. तर साक्षी ही चैतन्याजवळ हसतच बोलू लागते, चैतन्य आता तर तू माझ्या जाळ्यातून सुटूच शकत नाही, माझं काम झालं की मी तुला सहज बाजूला करेन आणि मग तू सुद्धा तुझ्या कुणालला भेटायला जायला मोकळा. असं बोलून ती चैतन्याजवळ पाहून हसू लागते. तर चैतन्यालाही साक्षी अंगठी घालत असताना चैतन्य मनाशीच बोलू लागतो, मी इतका पवित्र विधी तुझ्यासारख्या मुलीसोबत करतो आहे, यासाठी देव मला माफ करेल की नाही माहीत नाही, पण या सगळ्याची किंमत तुला मोजावी लागणार. तुझ्यामुळे आमच्या कुणालचा जीव गेला आहे आणि आता तर मी तुला सोडणार नाही, तुझ्या सगळ्या पापांची शिक्षा मी तुला देणारच आहे. तर साखरपुडा संपन्न झाल्यानंतर सुभेदार फॅमिली घरी आलेली असते. त्यावेळी विमल ही कल्पनाताईंना विचारू लागते, चैतन्य भाऊजींचा साखरपुडा कसा झाला? तर अस्मिता बोलू लागते, कसा होणार, या सगळ्यांच्या चैतन्याच्या प्रेमापोटी ना हे जास्त त्या साक्षीचं कौतुक करत होते. ऐकून ऐकून मला कंटाळा आला होता आणि आता तर मला झोपही आली आहे, असं बोलून अस्मिता झोपण्यासाठी निघून जाते. तर कल्पनाताई बोलू लागतात, बरं झालं नशीब आपलं की अस्मिताला काहीच माहीत नव्हतं, नाहीतर ती तिथे काही बडबडून मोकळी झाली असती. तर अर्जुन सर्वांना बोलू लागतो, तुम्हा सर्वांना खरंच thanks. तर प्रतापराव अर्जुनला बोलू लागतात, अर्जुन अरे तू आम्हाला अलर्ट केलं नसतं तर हे काही शक्यच झालं नसतं. अर्जुनने साखरपुड्याला जायच्या अगोदरच सर्वांना अलर्ट केलेलं असतं आणि बोललेला असतो, आज आपण साखरपुड्याला जाणार आहोत, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला साक्षी आणि चैतन्य दोघांनाही बिझी ठेवायचं आहे आणि ज्या ज्यावेळी सायली तिथे नसेल त्या त्यावेळी तुम्हाला सगळं काही सावरून घ्यायचं आहे आणि तुमचा विश्वास आहे ना, तुम्ही मला साथ द्याल ना? त्यावेळी सर्वांनी एक हातावर हात ठेवून अर्जुनला साथ द्यायचं ठरवलेलं असतात आणि अर्जुनला बोलू लागतात, अर्जुन तू जे करणार आहेस त्यामध्ये आमचा तुला पूर्ण सपोर्ट असणार. घरच्यांच्या साथीने अर्जुन आणि सायलीने आपलं मिशन पूर्ण केलेलं असतं. तर अश्विन बोलू लागतो, काय मग आम्ही आमचा प्लॅन परफेक्ट केला ना? आजी आणि मम्माने तर त्या दोघांना हलूच दिलं नाही. तर कल्पनाताई बोलू लागतात, मग काय करणार, अर्जुनने जसं सांगितलं तसं आपल्याला वागावंच लागणार होतं. तर अर्जुन बोलू लागतो, हो खरंच तुम्ही कमाल केली. तर प्रतापराव बोलू लागतात, अरे पण त्या साक्षीचं खोटं खोटं कौतुक करणं एवढं जड जात होतं ना, खरंच त्यावेळी कसं निभावून घेतलं ना ते आमचं आम्हालाच माहिती. तर पूर्णाजी बोलू लागतात, अर्जुन माझ्या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालं नाही आहे. तुम्हाला जर सगळे पुरावे मिळाले होते तर तुम्ही चैतन्याचा साखरपुडा का होऊ दिलात? तर अर्जुन बोलू लागतो, कारण हा सुद्धा एक आमच्या मिशनचाच भाग होता. मिशनप्रमाणे चैतन्य त्या घरात राहून सगळे काही पुरावे मिळवणार आहे आणि तो आमच्या मिशनचा पुढचा भाग असेल. तर कल्पनाताई बोलू लागतात, अगं पण एवढे सगळे पुरावे सायली तुम्हाला मिळालेत, मग तुम्ही साक्षीला पोलिसात का नाही दिलं? तर सायली बोलू लागते, आई आम्ही पोलिसात जाऊन काय सांगणार आहोत? कुणालचा मृत्यू साक्षीमुळे झाला नाही, यासाठी अजूनही ठोस पुराव्यांची गरज आहे आणि तेच पुरावे मिळवण्यासाठी आणि विलासच्या खुनाचे पुरावे साक्षीजवळ आहेत आणि ते सगळे मिळवण्यासाठी आम्हाला हा सगळा प्लॅन करावा लागला. जर आम्ही चैतन्य भाऊजींना तिथे ठेवलं तरच हे सगळं पूर्ण होऊ शकतं. तर अश्विन बोलू लागतो, पण यामुळे चैतन्याच्या जीवाला धोका तर आहेच ना? तर सायली बोलते, नाही आता धोका नाही आहे. जर चैतन्य भाऊजीने आज सगळ्यांसमोर तिचं सत्य सांगितलं असतं तर मात्र चैतन्य भाऊजींना त्यांनी जिवंत सोडलं नसतं, पण आता तसं होणार नाही, कारण चैतन्य भाऊजी तिला गाफील ठेवूनच सगळं काही शोधून काढणार आहेत आणि तिला गाफील ठेवूनच तिला कचाट्यात पकडावं लागेल. जसं महिपतच्या बाबतीत यांनी केलं तसंच आता साक्षीच्या बाबतीतही करावं लागेल. तर कल्पनाताई बोलू लागतात, अगं सायली पण हा एवढा मोठा तू धोका कसा काय पत्करलास? तू जर पकडली गेली असतीस तर? नाही आई, देव हा सत्याच्या बाजूने असतो आणि आपली बाजू तर सत्याची होती, म्हणूनच तर आज आपला विजय झाला आहे.
तर अर्जुनच्या फोनवर चैतन्याचा फोन आलेला असतो. कित्येक दिवसानंतर चैतन्याचा फोन पाहून अर्जुन खूप खुश होतो आणि चैतन्याला बोलू लागतो, चैतन्य, आज कित्येक दिवसानंतर तुझं नाव माझ्या मोबाईलवर दिसलं आहे. यापुढे सुद्धा ते असंच दिसणार आहे. आणि अर्जुन, आज संपूर्ण फॅमिलीने मला जी साथ दिली आहे ना, ती खरंच मला काय बोलू हेच सुचत नाही. तर पूर्णाजी बोलू लागतात, अरे तू जर चुकीच्या मुलीच्या जाळ्यात अडकला असशील तर आम्ही तुला तसं अडकू देणार का? नाही रे बाळा, तुझीसुद्धा आम्हाला तेवढीच काळजी आहे. तर अर्जुनला चैतन्य बोलू लागतो, अर्जुन, सायली वहिनी सॉरी, मी तुमचं कधीच ऐकून घेतलं नाही, प्रत्येक वेळी तुमचा पानउताराच करत आलो. तर अर्जुन बोलू लागतो, चैतन्य बस की, आता तू आम्हाला रडवणार आहेस का? तर चैतन्याला सायली बोलू लागते, चैतन्य भाऊजी आता रडायची वेळ नाही आहे, आता साक्षीला रडवायची वेळ आहे. हो, तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि साक्षीवर बारीक नजर ठेवा. तर अर्जुन चैतन्याला बोलू लागतो, चैतन्य स्वतःची काळजी घे. चैतन्य बोलतो, अर्जुन तू अजिबात माझी काळजी करू नकोस, आता आपण जसं ठरवलं तसंच होणार, मी फोन ठेवतो. असं बोलून फोन ठेवताच मागे वळून पाहतो तर साक्षी उभी असते. साक्षीला पाहून मात्र चैतन्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. चैतन्य खूप घाबरून गेलेला असतो. तो साक्षीजवळ पाहू लागतो. तर साक्षी ही चैतन्य बोलते, गडकरी साहेब अहो किती वेळ झाला, मी तुम्हाला सगळीकडे शोधते पण तुम्ही कुठेच दिसला नाही, इथे काय करत होता? तर चैतन्य बोलू लागतो, काही नाही, सुभेदार फॅमिलीला फोन केला होता, ते इथे आले त्याबद्दल आभार तर मानायलाच हवेत ना, आणि तसंही सुभेदार फॅमिलीचं माझ्यावर खूप जास्त प्रेम आहे. तर साक्षी बोलू लागते, त्यापेक्षा जास्त माझं तुझ्यावर प्रेम आहे. असं बोलून ती चैतन्याला मिठी मारते. मात्र चैतन्याला तिचा राग आलेला असतो. तर दुसरीकडे अर्जुन एवढा खुश असतो की तो सायलीला बोलू लागतो, सायली आज खरंच खूप मस्त वाटतंय, रिलॅक्स वाटतंय, कोणतंही टेन्शन नाही आहे, महत्त्वाचं म्हणजे डोळ्यासमोर लख्ख असा उजेड दिसतोय. तर तो सायलीला बोलू लागतो, सायली हे सगळं काही तुमच्यामुळे शक्य झालं. सायली बोलते, नाही, हे सगळं कुणालमुळे शक्य झालं. बघा ना, तो जगात नसताना सुद्धा त्याने आपल्या दोन मित्रांना परत एकत्र आणले आहे आणि हीच तर मैत्रीची ताकद असते. आणि तुम्ही मला thanks का बोलताय, आपल्या माणसांना कोण thanks बोलतं का? सायली असं बोलताच अर्जुन सायलीकडे पाहू लागतो. तर सायली बोलते, अहो आपण एकाच घरात राहतो ना, म्हणून मी असं बोलले. तर पुढील भागात पाहायला मिळतं, प्रतापराव त्यांच्या वडिलांनी त्यांना दिलेला विडा अर्जुनला देत असतात. तर पूर्णाजी बोलू लागतात, प्रताप हा तर तुझ्या वडिलांनी दिलेला तुला विडा आहे ना? तर प्रतापराव बोलतात, हो, आता तो मी अर्जुनच्या हातात देत आहे, यापुढे सगळी घराची जबाबदारी ही अर्जुनचीच असेल. तर पूर्णाजी प्रतापरावांना विचारू लागते, पण ह्या गोष्टीसाठी तू घाई करतोयस असं तुला नाही का वाटत? तर प्रतापराव बोलतात, नाही आई, असं काही नाही. मात्र पूर्णाजीला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. त्या बोलू लागतात, नाही प्रताप, या गोष्टीसाठी तू घाई करतोयस असं बोलून त्या रागानेच तिथून निघून जातात. तर सर्वजण पूर्णाजीची समजूत काढू लागतात. आता कशाप्रकारे पूर्णाजीची समजूत काढतील हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि video पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.